ओम नमो नारायणा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार आणि आजच्या दिवशी जया एकादशी आली आहे. जया एकादशी हे अत्यंत पवित्र व्रत आहे. या व्रताचे पालन केल्याने ब्रह्महत्येसारख्या महाभयंकर पातकातूनही मनुष्य मुक्त होतो असे शास्त्रात सांगितले आहे. जो कोणी श्रद्धेने जया एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व प्रकारचे दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. या गुरुवार आणि एकादशीच्या महासंयोगावर जर तुम्ही हे कामं केले तर तुमचं नशीब बदलू शकतं. तर ते कोणते कामं आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासोबतच जया एकादशीची कथा ही सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माघ शुक्ल पक्षातील जया एकादशी गुरुवार 29 जानेवारी 2026 रोजी आली आहे. या एकादशीचा एक चांगला योगायोग मानला जातो, कारण दोन्ही दिवस भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करण्यासाठी शुभ मानले जातात. हिंदू धर्मात एकादशीला खास महत्त्व आहे. माघ शुक्ल पक्षातील एकादशी जया एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. जया एकादशी गुरुवारी आली त्यामुळे या एकादशीचे फार महत्त्व वाढले आहे. वर्षभरात 24 एकादशीचे दिवस असले तरी जर एकादशीचे व्रत गुरुवारी पडले तर त्याचे धार्मिक महत्त्व लक्षणीयरित्या वाढते, कारण एकादशी आणि गुरुवार हे दोन्ही दिवस भगवान विष्णूंची उपासना करण्यासाठी शुभ आहेत. असं मानलं जातं की जेव्हा एकादशी गुरुवारी येते तेव्हा ती भगवान विष्णूंचा आशीर्वाद त्या दिवशी अधिक वाढतो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे. म्हणून या सुंदर आणि अद्भुत योगायोगाचा फायदा घ्यावा आणि 29 जानेवारी या दिवशी जया एकादशीला योग्य विधीने भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी. तसेच गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते, जसं की पिवळी मिठाई. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करावे. 29 जानेवारी रोजी जया एकादशीला पूजेसाठी दोन शुभ मुहूर्त असतील. पहिली वेळ सकाळी 7 वाजून 11 मिनिटांनी तर 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत राहील. दुसरी वेळ सकाळी 11 वाजून 14 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. 30 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजून 41 मिनिटांनी ते 8 वाजून 56 मिनिटांपर्यंत तुम्ही या उपवासाचे पारण करू शकता.
जया एकादशीला रवी योग, रोहिणी आणि मृगशिरा नक्षत्र आहे. तसेच रात्री भद्रवास आणि शिववास योग देखील असतील. जया एकादशी हे अत्यंत पवित्र व्रत आहे. या व्रताचे पालन केल्याने ब्रह्महत्येसारख्या महाभयंकर पातकातूनही मनुष्य मुक्त होतो असे शास्त्रात सांगितले आहे. जो कोणी श्रद्धेने जया एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व प्रकारचे दान केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि यज्ञाचे अनुष्ठान केल्यासारखे फळ प्राप्त होते. इतकेच नव्हे तर जया एकादशीचे महात्म्य फक्त श्रवण केल्याने किंवा पठण केल्यानेही अग्निष्टोम यज्ञ केल्याचे महान पुण्य लाभते. म्हणूनच भक्तांनो, जया एकादशीचे हे महात्म्य शेवटपर्यंत नक्कीच श्रवण करा, कारण एकाग्रतेने ऐकलेले हे व्रत महात्म्य आपल्या जीवनातील पापांचा नाश करून पुण्याचा मार्ग प्रशस्त करते. चला तर जया एकादशीचे हे महात्म्य भक्तीने आणि श्रद्धेने श्रवण करा. भविष्योत्तर पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये या एकादशी महात्म्याचा उल्लेख येतो. युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे जनार्दना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे आणि हे व्रत कशा प्रकारे करावे, कोणत्या देवतेची पूजा करावी? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजेंद्रा, मी सांगतो ते ऐक. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. सर्व पापाचे हरण करणारी ही उत्तम तिथी आहे. सर्व पापांचा नाश करून मोक्ष प्रदान करणारी आहे. जो कोणी या व्रताचे पालन करतो त्याला पिशाच योनी प्राप्त होत नाही. त्यामुळे हे राजन, प्रयत्नपूर्वक या जया एकादशीचे पालन करावयास हवे. पूर्वी एकदा स्वर्गामध्ये देवराज इंद्र राज्य करीत होता. देवगण अप्सरा समवेत पारिजात वृक्षांनी सुशोभित असलेल्या नंदनवनामध्ये विहार करीत होते. 50 कोटी गंधर्वाचे नायक असलेल्या देवराज इंद्राने स्वतःच्या इच्छेने वनामध्ये विहार करीत असताना नृत्याचे आयोजन केले. गंधर्वामध्ये पुष्पदंत, चित्रसेन आणि त्याचा पुत्र हे तिघे प्रमुख होते. चित्रसेनेच्या पत्नीचे नाव मालिनी असे होते. मालिनीपासून त्याला एक कन्या झाली. तिचे नाव पुष्पवंती असे होते. पुष्पदंत गंधर्वाचा एक पुत्र होता, ज्याला लोक माल्यवान म्हणून ओळखत होते. माल्यवान पुष्पवंतीच्या सौंदर्यामुळे मोहित झाला होता. ते दोघे इंद्राच्या प्रसन्नतेसाठी नृत्य करण्यासाठी आले होते. हे दोघे इतर अप्सरासमवेत आनंदाने गाणे गात होते, परंतु परस्परातील अनुरागामुळे ते मोहित झाले आणि मन विचलित झाल्यामुळे शुद्ध गाणे गाऊ शकले नाही.
कधी ताल चुकायचा तर कधी गाणे थांबायचे. या गोष्टीमुळे इंद्र अपमानित झाला. त्यामुळे त्याने शाप दिला, तुम्ही दोघेही पतित आहात, मूर्ख आहात, तुमचा धिक्कार असो. माझ्या आज्ञेचा भंग केल्यामुळे तुम्ही पतीपत्नीच्या रूपामध्ये पिशाच योनीमध्ये जन्म घ्याल. इंद्राकडून अशा प्रकारचा शाप प्राप्त झाल्यामुळे दोघांचीही मने दुखावले. हिमालयामध्ये जाऊन पिशाच योनी प्राप्त झाल्यामुळे भयंकर दुःख प्राप्त झाले. शारीरिक पातकामामुळे प्राप्त झालेल्या तापामुळे पीडित होऊन पर्वतांच्या गुहामध्ये ते भ्रमण करीत होते. एक दिवस पिशाच पतीने आपल्या पिशाच पत्नीला विचारले, असे आपण कोणते पाप केले आहे की ज्यामुळे आपल्याला ही पिशाच योनी मिळाली? नरक यातना तर अतिशय दुःखदायक आहेतच, पण पिशाच योनीतही दुःख देखील भयानक आहे. त्यामुळे पूर्ण प्रयत्नांनी या पापापासून सुटायला हवे. दोघेही दुःखाने खचून गेले, परंतु दैवयोगाने त्यांना माघ महिन्यातील एकादशी तिथी प्राप्त झाली. जया नावाने प्रसिद्ध असलेली ही तिथी सर्व तिथीमध्ये उत्तम आहे. ज्या दिवशी त्यांनी सर्वच आहाराचा त्याग केला, पाणी देखील त्यांनी ग्रहण केले नाही, कोणत्याही जीवाची त्यांनी हिंसा केली नाही आणि कोणतेही फळ देखील खाल्ले नाही. निरंतर दुःखामुळे ते एका पिंपळ वृक्षाजवळ बसून राहिले. सूर्यास्त झाला. जीवघेणी भयंकर रात्र त्यांच्यासमोर उपस्थित झाली. त्यांना झोपच लागली नाही. कोणत्याही प्रकारचे रतिसुख अथवा अन्य सुख ते भोगू शकले नाही. रात्र संपून गेली. सूर्योदय झाला. द्वादशीचा दिवस उजाडला. त्यांच्याकडून जया एकादशीचे व्रत घडले. त्यांनी रात्रभर जागरण केले होते. व्रताच्या प्रभावामुळे आणि भगवान श्री विष्णूच्या शक्तीमुळे दोघे पिशाच योनीतून मुक्त झाले.
पुष्पवंती आणि मौल्यवान यांना आपले पूर्वरूप प्राप्त झाले. पुन्हा त्यांच्या हृदयामध्ये पूर्वीचा अनुराग उत्पन्न झाला. पूर्वीप्रमाणेच अलंकारांनी सुशोभित होऊन स्वर्गीय विमानामध्ये बसून स्वर्गलोकात निघून गेले. देवराज इंद्रासमोर त्यांनी अतिशय प्रसन्नतेने जाऊन ते उभे राहिले आणि त्याला त्यांनी सादर प्रणाम केला. त्यांना या पूर्वरूपामध्ये पाहून त्याला अतिशय आश्चर्य वाटले. इंद्रदेवांनी त्यांना विचारले, कोणत्या पुण्याच्या प्रभावामुळे तुम्ही पिशाच योनीतून मुक्त झाला आहात? माझ्याकडून शापित होऊनही देखील तुम्ही कोणत्या देवतेच्या आश्रयाने शापातून मुक्त झाला आहात?
माल्यवान म्हणाला, हे स्वामी, भगवान श्री वासुदेवांच्या कृपेमुळे तथा जया एकादशीच्या व्रताने पिशाच योनीतून आमची मुक्तता झाली. देवराज इंद्र म्हणाला, आता माझ्या सांगण्यावरून तुम्ही दोघे सुधापान करा. जे लोक भगवान श्री वासुदेवांची शरण घेतात आणि एकादशीचे पालन करतात ते आम्हाला देखील पूजनीय आहेत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे राजन, यासाठीच एकादशीचे व्रत करावयास हवे. युधिष्ठिरा, जया एकादशी ब्रह्महत्येच्या पातकापासून देखील मुक्त करते. ज्याने जया एकादशीचे पालन केले आहे त्याने सर्व प्रकारचे दान तथा यज्ञाचे अनुष्ठान केल्याप्रमाणेच आहे. हे महात्म्य वाचल्याने अथवा ऐकल्याने अग्निष्टोम यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. भक्तांनो, आज आपण जया एकादशीचे महात्म्य श्रवण केले आहे. हे व्रत केवळ उपवासापुरते मर्यादित नसून ते मन, विचार आणि कर्म शुद्ध करणारे व्रत आहे. जो कोणी श्रद्धेने जया एकादशीचे व्रत पाळतो तो अनंत पापबंधनातून मुक्त होतो आणि त्याला पिशाच योनी प्राप्त होत नाही आणि प्रभू विष्णूच्या कृपेला प्राप्त ठरतो. आपल्याही आयुष्यात नकळत झालेल्या चुका, जाणून अजाणून घडलेले पापे जर दूर करायचे असतील तर जया एकादशीच्या दिवशी मनापासून भगवंताचे स्मरण करा. ही कथा केवळ ऐकण्यासाठी नाही तर जीवनात उतरवण्यासाठी आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच पवित्र कथा, व्रत महात्म्य आणि भक्तिमय विषयासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एवढीच प्रार्थना, भगवान विष्णूच्या कृपेने आपले जीवन पवित्र, सुखी आणि मंगलमय होवो. जय हरी विष्णू.